आज पक्षाच्या जातीच्या धर्माच्या मूर्ती मोडून सर्वपक्षीय सर्व धर्मीय सर्वात अंकिता उत्तर सर्वांना जय भीम बुद्धाय असलाम वालेकुम मी अंकिता गज ए आय एम महिला शहर कार्य अध्यक्ष ज्या मागे जे त्यांनी सेक्शन वन सिक्स एटच्या नुसार जे बुद्ध लेणीवर अतिक्रमणाची जी नोटीस पाठवली आहे ते नोटीस आम्ही सर्व जणांनी नि जाहीर निषेध केलेला आहे आणि सर्व पक्षाचे इथे लोक जे आलेले आहेत ते सर्व बौद्ध समाजाला पुढे घेऊन संविधानाला पुढे घेऊन जाणार आहेत तर आम्ही सर्व जण जे सरकारने जी पाठवली नोटीस त्याचा सर्वात निषेध करत आहे भारताची ओळख बौद्धांचा देश सर ही जी नोटीस लावलेली निव्वळ एक राजकारण म्हणून चालू आहे पहिले मुस्लिम आणि टार्गेट म्हणजे आमच्या समाजाला सतवण्याचा त्यांचे प्रयत्न चालू आहे पण त्यांना मी असं सांगू इच्छितो की तुम्हाला राजकारण करायचं तर जाती पाती सोडून तुम्ही राजकारण करा किंवा मंदिर मस्जिद किंवा कोणत्या समाज असं कोणत्याही समाजाला टार्गेट करू नका तुम्ही जगाला शांतीचा संदेश देणारा तथागत बुद्धांच्या धार्मिक स्थळाला नोटीस लागते ही लाजीरवाणी गोष्ट नाही का त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं आणि आपण एक सांगतो आम्ही बोकळ्याच्या देशात तुम्हाला भारत हा बुद्धांचा देश आहे जे मोर्चा काढला ते एकदम शांत रीतीने काढलेला आहे तुम्ही ते बघू शकता की सर्व आमचे माई बहिणी सगळ्या आलेले आहेत रीतीने झेंगा वगैरे घेतलेला आहे ते नारे लावत आहे असं कोणतंही ते अजून असं काम झालेलं नाहीये की ज्याने हा मोर्चा दंग्याच्या स्वरूपामध्ये जाऊन सर्व हे मोठ्यांनी दिलेला याच्या विचारांवरच निघलेला मोर्चा आहे दुसरं आहे की संविधानाचा हा कारण सरकारने हे की तुम्ही जे राजकारण वगैरे करताय ते राजकारण सांगण्यात ठेवा ती जमीन पण पन्नास साठ वर्षापासून आलेली आहे तिला नोटीसाच तुमचं काही काम नाहीये ती नोटीस बंद देवा अवघड लोकांनी द्यायला पाहिजे होती पण हे सरकार तुम्ही काय तुम देऊ लागले तिथे तर हे तुम्ही बक्ष अन्यथा आहे जो मोर्चा जो शांतीने चाललेला आहे पुढे आम्ही संविधान घेता कोणत्या कलमाने घेऊन जाणार हे तुम्हाला मी एक सांगू गायर जमीन आहे ते ऍक्च्युली त्याला नोटीस अधिकारच नव्हता तरी पण सरकारनी अंकिता गजास धन्यवाद